नमस्कार शेतकरी बंधूंनो, बऱ्याच दिवसापासून आपल्या चॅनलवरती व्हिडिओ आला नव्हता आणि आजचा व्हिडिओ खास इम्पॉर्टंट म्हणजे खास महत्त्वाचा ठरणार आहे, कारण बऱ्याच जणांच्या कमेंट आल्या होत्या की सर आम्हाला सोलर पॅनलविषयी अशा अशा प्रॉब्लेम येत आहे, अशा अशी कमेंट आहे. भरपूर कमेंट आल्यात, भरपूर लाईक आल्यात आणि त्याचं उत्तर देणं आपल्याच्यानं काही शक्य झालं नव्हतं. तर आजच्या व्हिडिओच्या माध्यमातून आपण सर्व काही जणांना प्रश्नाचे उत्तर देणारच आहोत. पण त्या अगोदर सर्वात प्रथम मी तुम्हाला सांगतो आहे की हा दोन दिवसाखाली म्हणजे मागील दोन ते तीन दिवसाखाली आपल्याकडे हा पंप बसवण्यात आला आहे आणि हा पंप आहे पाच एच पीचा. ह्याला प्लेट आलेल्या आहेत नऊ प्लेट आणि नऊ प्लेट आलेल्या आहेत. आणि तुम्हाला मी दाखवलं की डिजिटल म्हणजेच डिजिटल प्लेट आहेत, म्हणजे वरून देखील आणि खालून देखील याला सोलरचं किट बसवण्यात आलेली आहे. म्हणजे सौर जे ह्याच्यावर जर पडलं आणि किंवा पाठीमागून जरी पडलं तर ह्याला लाईट रिफ्लेक्शन होऊन ह्याचा जास्त पॉवर ह्याला मिळणार आहे. तर अशा प्रकारे हे प्लेट मिळणार आहे तुम्हाला देखील. प्रत्येकालाच वेगवेगळ्या प्रॉब्लेम येत असतात आणि प्रत्येकाचे वेगवेगळे प्रॉब्लेम असल्यामुळे प्रत्येकाचं वेगवेगळं सॉल्युशन राहतं आहे. आणि सर्वप्रथम मला काही कमेंट आलेले आहेत, त्याचं आपण वाचून घेऊयात. शेतकऱ्याची कमेंट आली की सर आम्ही सर्वे केला होता लाईनमॅनचा आणि ते सर्वे केल्यानंतर आम्हाला पुन्हा एक मेसेज पडतोय की आमचा सर्वे मागे करण्यात आला आहे, म्हणजे जो सर्वे झाला होता तो रिटर्न आलेला आहे, तर त्यासाठी आम्हाला काय करावं लागेल. तर शेतकरी बंधूंनो, तुम्हाला खूप मोठा प्रश्न पडला असेल की हा सर्वे मागं आल्यानंतर आपल्याला काय करायचं आहे. तर तुम्हाला जवळच्या महावितरणमध्ये जायचं आहे आणि त्यांना सांगायचं की असा असा आमचा जे ऑनलाईन अर्ज होता आणि अर्ज केल्यानंतर आमचा हा जो सर्वे होता तो आम्ही केला होता आणि केल्यानंतर आम्हाला पुन्हा एक मेसेज आलेला आहे किंवा असा डबल सर्वे करा म्हणून सांगितलं गेलं आहे. तर मग तुम्हाला तिथं जायचं आहे, तुम्हाला जो जवळचा लाईनमॅन आहे त्यांच्याशी संपर्क करायचा आहे आणि त्यांना सांगायचं आहे की तुम्ही हा सर्वे करताल का किंवा किती दिवस लागेल, असं काही चर्चा करून आणि त्यांच्याशी कॉन्टॅक्ट घ्या. तुम्ही महावितरणकडे गेलात की ते तुम्हाला लाईनमॅन जॉईन करून देतील आणि त्या लाईनमॅनला जॉईन केल्यानंतर त्यांच्याशी संपर्क करा आणि पुन्हा एकदा सर्वे करून घ्या. अनेक वेळेस असं होतं की काही ऑनलाईनच्या त्रुटीमुळं सर्वे वापस केला जातो, म्हणजे वापस येतो. त्यामुळे कसली चिंता करू नका की तुमचा हा सर्वे रिजेक्ट नाही आहे, तुम्ही पुन्हा एकदा सर्वे करून घ्या, तुमचा हा प्रॉब्लेम ठीक होऊन जाईल. की श्री सावित्री कंपनी चांगली आहे का? तर शेतकरी बंधूंनो, असं कोणतीही कंपनी चांगली किंवा वाईट नसते. तुम्हाला त्याची खात्री करून घ्यायची आहे की एखाद्या शेतकऱ्याला विचारू शकता की हा या कंपनीची कशी काय मोटर चालते, कसं काय सौर प्लेट येतात, असे काही चर्चा करून घ्या, त्याची खात्रीशीर माहिती करून घ्या आणि मग त्या कंपनीची निवड करा. अशी कोणतीही डोळे झाकून जर तुम्ही कंपनी निवड करताल तर ऐन वेळेस तुम्हाला खूप मोठा प्रॉब्लेम होऊ शकतो. त्यामुळं सविस्तररित्या कंपनीचं निवड करा, म्हणजे तुम्हाला कोणतेही प्रॉब्लेम येणार नाहीत. मग नंतर म्हणू नका की ही कंपनी निवडली मग मला असा प्रॉब्लेम झाला. म्हणजे कंपनी सगळ्यात चांगल्या राहतात, पण त्याचं काही नियोजन पद्धत असते, काही मटेरियल व्यवस्थित पुरतं आहे नाही पुरतं आहे. काही काही कंपन्या काय करतात, अर्धवट मटेरियल देतात, म्हणजे सोलर प्लेट वेगळ्या कंपनीचं राहतं आहे आणि दुसरं काही वेगळ्या.
त्यामुळे सविस्तररित्या कंपनी सिलेक्ट करा. आणखीन एका शेतकऱ्याची कमेंट आली की सर, माझा सर्वे झाला आहे, आता किती दिवसात मला पंप मिळणार आहे? तर शेतकरी बंधूंनो, सौर ऊर्जेचं कसं असतंय माहिती का, की हे शासकीय काम असल्यासारखं आहे आणि थोडक्यात आपल्याला जर तुमचा सर्वे झाला की लगेच तुम्हाला मिळत नसतो पंप.